नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या वर्षीपासून बी एड ची सीईटी झाली बंद. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. बी ए बी एड आणि बी एस सी बी एड या चार वर्षाच्या अभ्यासक्रमाची एंट्रन्स एक्झाम म्हणजे सीईटी केंद्रीय प्रवेश परीक्षा न घेण्याचा निर्णय उच्च व तंत्र शिक्षण विभागाने घेतलेला आहे. बी एड सीईटीच्या ऐवजी आता नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वतीने राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा घेतली जाणार आहे. या प्रवेश परीक्षेच्या यंदाच्या अर्ज प्रक्रियेला प्रारंभ झालेला आहे. चार वर्षाच्या बी एड अभ्यासक्रम बंद करण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषदेच्या वतीने घेण्यात आलेला आहे. त्याऐवजी एकात्मिक शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम राबविण्यात जाणार आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक सत्रात बी एड प्रवेश परीक्षा होणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षेकरिता अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याआधी चार वर्षाच्या बी ए बी एड आणि बी एस सी बी एड अभ्यासक्रमाच्या सीईटी दोन हजार पंचवीससाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना आता राष्ट्रीय प्रवेश परीक्षा अर्थात एन सी ई टीसाठी अर्ज करायचा आहे. या अर्ज भरण्यासाठी वेबसाईट लिंक या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना वापर करायचा आहे. दरम्यान या चार वर्षाच्या अभ्यासक्रमात बदल होत असल्याबद्दल आणि एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम राबविण्यात येणार असल्याचे संबंधित महाविद्यालयांना कळविण्यात आलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याआधी बी एड साठीच्या प्रवेश प्रक्रियेचे शुल्क भरलेले आहे त्यांना हे शुल्क परत करण्यात येतील. त्याबाबतची स्वतंत्र सूचना संकेतस्थळावर देण्यात येईल असे राज्य सामायिक प्रवेश प्रक्रिया कक्षाने कळविले आहे. बी एड आता राष्ट्रीय पातळीवर. राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषदेच्या म्हणजेच एन सी ई टीच्या सूचनेनुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून चार वर्षीय B A B S C B Ed हा अभ्यासक्रम बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा अभ्यासक्रमाऐवजी चार वर्षाचा एकात्मिक शिक्षण प्रशिक्षण. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.